नमस्कार मंडळी, Marathi kitchen katta या यूट्यूब चॅनलवरती आपले अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण आचारी स्टाईल चवळी बटाटा रस्सा भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. काही भाज्या दिसायला आणि करायला एकदम साध्या आणि सोप्या असतात, पण चवीला मात्र स्पेशल भाज्यांनासुद्धा मागे टाकतात. त्यातलाच एक भाजीचा प्रकार म्हणजे चवळी बटाट्याचे रस्सा भाजी. तर कशी बनवायची ते पाहूयात. तर चला लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात. तर इथे मी चवळी रात्रीच भिजत घातली होती. तर सात ते आठ घंटे ही चवळी भिजत घालायची आहे गरम पाण्यामध्ये आणि आपल्याला कुकरला फक्त याची एक शिट्टी करून घ्यायची आहे. जर आपण दोन ते तीन शिट्ट्या केल्या तर ती जास्त गाळ होते. तर इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता यामध्ये थोडंसं सुकं खोबरं मी बारीक असं किसून घेतलेलं आहे. तर आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. तर कमी गॅसवरती आपल्याला छान असं हे खोबरं भाजून घ्यायचं आहे. आता खोबरं छान भाजत आलं की त्यामध्ये एक चमचा जिरे आणि एक चमचा धणे घालायचे आहेत आणि ते छान असं आपल्याला कमी गॅसवरती भाजून घ्यायचे आहेत. धणे, जिरे आणि खोबरं हे कमी गॅसवरती आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे आणि आता आपण याला साईडला काढून घेणार आहोत. आता त्याच कढईमध्ये मी इथे एक कांदा उभा असा कट करून घेतलेला आहे आणि त्यामध्येच अद्रक आणि लसूण घालायचं आहे आणि आपल्याला हे कमी गॅसवरती छान असा कांदा भाजून घ्यायचा आहे. जास्त पण असा लाल नाही करायचा आहे आपल्याला कांदा, हलकासा रंग चेंज होईपर्यंत भाजायचा आहे. आता यामध्येच मी टोमॅटोसुद्धा घातलेला आहे बारीक कट करून. तो टोमॅटो पण आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे या कांद्यासोबत. आता कमी गॅसवरती आपल्याला हे सर्व मिश्रण आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता हे आपण साईडला काढून घेऊयात. तर आपल्याला हे एवढंच असं भाजून घ्यायचं आहे आणि याची बारीक अशी आपण पेस्ट बनवून घेणार आहोत. तर हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर इथे मी चवळी शिजवून घेतलेली आहे. हे पहा, फक्त आपल्याला एक शिट्टी करायची आहे. जास्त जर आपण दोन तीन शिट्ट्या केला तर चवळी ही जास्त गाळ होते. तर आता इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. यामध्ये तेल घातलेलं आहे.
तेल छान गरम झालं की त्यामध्ये जिरे आणि मोहरी घालायची आहे. जिरे मोहरी छान अशी फुलली की त्यामध्ये हळद घालायची आहे. हळद घातल्यानंतर यामध्ये आपण मसाला घालणार आहोत. आता हे सगळं आपलं वाटलेलं जे मिश्रण होतं ना ते थोडं थोडं करून या तेलामध्ये आपण घालणार आहोत. आता हे चांगलं मिश्रण परतून घ्यायचं आहे आणि थोडासा इथे मी कढीपत्ता बारीक कट करून घातलेला आहे. सुरुवातीलाच जर घातला तर तेलामध्ये तो खूप उडतो अंगावरती, त्यामुळे या मसाल्यामध्ये नंतर मी कढीपत्ता घातलेला आहे. आता हे मिश्रण छान असं परतलं की त्यामध्ये लाल तिखट आणि कांदा लसूण मसाला घातलेला आहे एक एक चमचा. तर इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार मसाल्याचं प्रमाण, तिखटाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर आता हे सर्व मिश्रण आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. हे मिश्रण परतलं की यामध्ये मी एक उभा असा कट करून घेतलेला बटाटा घातलेला आहे. बटाटा चांगला आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर हे बटाटा आपण चवळीमध्ये जर शिजवून घेतला असता तर तो जास्त गाळ होतो, बटाटा लवकर शिजल्या जातं. त्यामुळे अशा पद्धतीने जर मसाल्यामध्ये परतवून घेतलं तर ते छान लागतं. तर आता मसाला छान परतला की त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. आता कोथिंबीर घातल्यानंतर पण याला दोन ते तीन मिनटं परतून घ्यायचं आहे आणि आता आपण यामध्ये चवळी घालून घेऊयात. तर आता सर्व चवळी मी इथे घातलेली आहे आणि शिजतानाचं जे त्यामधलं पाणी होतं ते सुद्धा यामध्ये घातलेलं आहे. आणि अजून जर तुम्हाला घालायचं असेल तर यामध्ये पाणी घालताना गरम किंवा कोमट पाणीच घालायचं आहे. आता छान अशी याला उकळी येऊ द्यायची आहे. चवीनुसार मीठ घालून घेऊयात. मीठ घातल्यानंतर याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने आता आपण याला दोन ते तीन मिनिटासाठी उकळी काढून घेऊयात. मी ते झाकण ठेवलेलं आहे. दोन ते तीन मिनिटं झालेले आहेत. हे पहा, छान अशी आपल्या भाजीला उकळी आलेली आहे. मस्त आपली भाजी तयार झालेली आहे. हे पहा, अगदी कमी वेळेमध्ये, कमी साहित्यात आणि झटपट अशी होणारी ही रेसिपी आहे. तर तुम्ही पण ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. तर आता आपण याला ताटामध्ये काढून घेऊया. मी तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने ही भाजी बनवलेली आहे. हे पहा, मस्त आपली चवळीची batata chavali rassa bhaji तयार झालेली आहे.
तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.